चला बहिणी बहिणीचा चालू झाला स्वयंपाक. पियानी केलं पिठलं चपाती.
पाताळ.
बहिणी बहिणींच्या चपात्या स्वयंपाक चालू झालेला आहे. ओम स्टँड बाळा तिथलं. तर त्यांच्या बापाच्या चॅनलवर दोघी बहिणी बहिणी व्हिडिओ काढते ते भाऊ बहिणींनो. पैसा आल्यात आताच
मम्मी राहू दे ना ग असंच पातळ बघ
राहू चुरून खायला पैसा आल्यात आता.
कशाचा आला?
ह्याच माझ्या जंपराच्या कामाचं उद्या होत्याला बाजाराला. लक्ष्मी हसली चकळा.
राहू दे ना बंद करून
हा तर बहिणी बहिणींचा स्वयंपाक बघा आता कसा चाललाय ते भाऊ बहिणींना.
ओय का?
मग म्हणते राहू दे.
होय हो.
हा आठ दिवस पिया
अगं माझ्या लक्षातच नाही त्यात कांदा टाकायचा.
मग
मग मी टाकलाच नाही.
नका का नसा ना कांदे बिगर ना कांद्याचा बी मस्त गोड होत
केलंय बाई येडं वाकडं आपलं.
नसण्यापेक्षा हलवू नको ते.
हम्म.
नाही. उद्या मला काय करून देशील?
कुणाला? तुला वय चटणी आणि चपाती, दुसरं काय करायचंय? हा काय द्यायचं तुला करून? बोल बोल.
कांदवली
हा
मुलगा आहेत ना.
कांदवली.
ती बेसन राहिलेलं शिळ पाक न्यायचं.
तिला जायचंय बाया उद्या श्रीगोंद्याला.
कुठं श्रीगोंद्याला जायचं गाणे म्हणायला? मन बर मा न नंबत नंबत मा गुरु पेंडुल पेंडुल मा.
असं कसं म्हणती?
चाललाय दोघी बहिणींचा स्वयंपाक बघा कशा करत्यात. तशा तर आता हुशार झाले ते. न सांगता कुठल्याही गोष्ट केल्या मला आवडती आणि सांगायला लावल्या मग जरा बॉक्स मग ओ my God, मेरी बच्ची, मेरी रानिया, मेरे बच्चा, माझ्या बच्चा, माझ्या सोनिया मोनिया चिंगुल्या मंगुल्या.
आता लय आवडलं वय.
चंगुल्या नाही तर मोठ्या झाल्यात आता.
होय मम्मी, तुला एक प्रश्न विचारायचा.
विचरा विचरा.
होय, आई बापांची लेकरं मोठी झाली तरी पण बारकं आहे बारकं आहे का म्हणतात?
हा ती त्यांच्यासाठी बारकीच असते, कारण ती त्यांनी त्यांच्या हाताचा पाळणा डोळ्यात वात घालून दिवा त्यांच्यासाठी दिवसाची रात्र रात्रीचा दिवस केलेला असतात, त्याच्यामुळे ती छोटीच असते त्यांच्यासाठी. पण आई बापाने कधी लेकरांच्या चुकीला प्रोत्साहन देऊ नाही. जर प्रोत्साहन दिलं तर ती लेकरं मोठा गुन्हा करतात. त्याच्यामुळे लेकरांच्या चुकीला जिथल्या तिथं दापणं लय गरजेचं आहे.
आम्ही नाही काही चूक करत.
कशी करत नाही, कशी करत नाही.
आ मामांना मावशांना चाललाय स्वयंपाक.
मग आपलं झोपायचं, पप्पा पण येते.
आज नाही येणार.
का नाही
उद्या
माहितीच नव्हतं बाई.
रात्री चालते की.
अगं बस की आता, बंद कर की, चुरून खायचंय.
उद्या येईन बाजार घेऊन.
कोण?
मीच अन कोण आता तुझ्या बापाकडून तर काय अपेक्षा नाही कुठल्या गोष्टी.
श्रीगोंदा श्रीगोंद्याला येणार आहे तू मग?
इकडं जाईन तनु शाळेत होता तिकडे. भाजीपाला ती बी मला बरं वाटलं तर जाईन बाया, माझं एक तर ही मान दुखलं ही.
अरे मम्मी, श्रीगोंद्याला ये ना.
ए बाय गप्प आहे.
माझा कार्यक्रम बघाय.
देवळगावला आहे की बाजार.
देवळगावला कोण करतात? तू येणार का? देऊ का तुला जाताना पिशवी घेऊन? ये घेऊन येताना.
बाई कवा यायची त्या एसटीतून मी.
हा?
एसटी उशिरा येते, लवकर येते. आम्ही कधी कधी रस्त्याला असलो ना तेव्हाच एसटी येते, म्हणजे गेटच्या बाहेर निघलं ना स्टँडवर यावं लागतं ना एसटी तिथे.
आज आहे ना घरातच करते ते, म्हणजे ह्याच्यावर त्या गॅसवर स्वयंपाक. मी तर चुलीवरच करत असते, तुम्हाला माहिती. कधी कधी करतात पुरी बी करतात चुलीवर, त्यात काय वाद नाही.
अगं काय केलंय ते तू?
काय नाही.
लय बाई तुझं तर स्वयंपाक करायचा म्हणल्यावर तुझं आहे ना काही ना काही भरवणारच तू.
तिचं ती कामच असतं स्वच्छ.
अगं ती ना.
चपाती जर करायला लागली ना तर एका नाही दोन चपात्याचं पीठ सांडत असन बाई ती कडला.
हा, आणि उचलच किचन वाटा सुद्धा साफ करत नाही, तशी ठेवते दुसऱ्याला साफ करायला.
हं?
आ गया आ गया दिल चुराने मैं आ गया.
काय?
बाळाची गाणी.
नाही ती मेहमान बघा, मला मेहमान रोज असतंय हो का. ये देखो बायडा त्या म्हणली मी कॉन्ट्रॅक्ट घेते, मी इथं संध्याकाळच्या खुर्चीवर ती छमाटी घेऊन बसत जाईन, तू नको टेन्शन घेऊ, असं तिचं म्हणणं आहे. ड्युटी ती म्हणती मला नोकरी. हा लाजू नको ग, लाजू नको ग.
बा बहिणीनं तुमची पूनमताई मला म्हणते की माझ्या बंगल्यात यायचं नाही.
हा बघा बंगल्याच्या वर येऊन बसत जा म्हणत असते मी, बंगल्यात येत जाऊ नको.
ए अपूर्वा, ही भांडी उचलून ठेवू ग बाई तिथं.
सुमार बाई चौकड पांगली मी.
हा, पांगली म्हणजे काय, नादच नाही करायचा बायडा त्याचा.
चौकड. कोणी काय बोललं की लगेच आत लगेच मला म्हणते कोण काय विचार.
मग जेवली का तू?
आम्ही जेवले आता एवढं.
काय खाल्लं ग?
सकाळी फुलवर केलता.
असं बाजारात आणला फुलं.
हा.
लय आग लागली अगो, सगळं महाग झालंय.
बाई अगं मी काल उधार आणलं शंभर रुपयाचे इडे काय उधार आणलं काल.
हा कसं बाय व्हायचं, मी तर विचारच करू करू मरायला लागले काय काय टायमाला. इतका विचार येतोय ना भाऊ बहिणीनं, काय सांगायचंय, कसं व्हायचं बाबा.
सरकार पैसे करतो वसूल.
हा
सरकार करते पैसे वसूल.
मग काय तर पैसाच वसुली चालली नाही तर काय. अगं पण रुपया द्यायचा आणि दहा रुपये वसुली करायची, कुठनं द्यायचं माणसांनी? मरतेला ना माणसं, लेकरं बाळ त्यांचा घर परतण्याच्या सांभाळणं त्यांना मुश्किल व्हायला लागलंय. हा
लाडक्या बहिणीचं मग काय खरं नाही पैशाचं.
कशाच्या लाडक्या दोड बहिणी म्हणाव्या लागते. लाडक्या कशाच्या, कशाच्या लाडक्या, लाडक्या नाही तुडक्या नाही. ए काय करताय रे तुम्ही? हा काय करते ग?
होय, रातची पेन्सिल ग.
हा काय ग,
काय नाही.
मग काय वरडा आरडा चालली तुझी?
रातची पेन्सिल कुठे आहे ती?
मला नाही माहिती बाय.
तू घेतलेली ना?
हिचा चाललाय अभ्यास. ती काय करते, शाळा सुटल्यापासून खेळती आणि संध्याकाळी झोपायच्या टायमाला ही करत असते, काय म्हणतात, अभ्यास करत असते.
रात्री माझा दहा वाजता झाला.
हा उरक म्हणजे जेवण करून आपलं निवांत झोपायचं काम करायचं असतं.
जा पाचला जा या इकडून जाते तिकडं.
तुला कुठं केली गोळा?
का ग बायडा ते बायडा ते
गोळा इंग्रजी माहिती जायची पर्याय गोळा होती.
एक
काय करायचं लक्ष्मी तुला काय लागतंय तुला?
काय म्हणतोय ग ह्यो?
त्यो होय.
हा
त्यो म्हणतोय मला शिला असली तर दी. शिल.
सारी गोळा करून
काय करायचं शेलाचं रे तुला? हा
त्याला होय बोर खांदायचा आहे बोर.
हा बोर खांदाय निघाला, बोर खांदाणार.
काय
बॅटरीची शिला. मग मग चालू आहे.
मी करते
हो मग गप्प बस हा. तुला सोडा यावं लागेल का?
हो जाते मी.
तू ती इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणली काय ती मग?
नाही.
सकाळी जायला टाकायचं होतं. होय का माहित आहे का? पुन्हा पाहुणा रावळा येते जात्यात, काय चहा पाणी करते का नाही?
औ करते ना. पिणार का तू?
नाही.
आ
नको ना, जातो म्हणजे जेवले मी.
हा मग का ग, का मला माहिती नाही वे चहा करायची? हा
चहा पाणी करावं, आम्ही बसलो तुझ्या घरात दारात, आम्हाला चहा करावा, जेवण करावं, पाची पकवून घालावा
हा होय दादाची आई, मला चहा करायची माहिती नाही.
हो. आताच पेलो चहा.
आणि जेवण खावणं करावं, लता कपडा करावा, आम्हाला वाटलं लावा इथल्या पहिल्या मातीत जाऊ.
बर हो, कापड चोपड बी करू.
मान्य आहे सारं.
अजून काय राहिलेली असली ख्वाईस तरी सांगा, ती बी करू. होय
जेवण काय केलं? पाची पकवान केलं का आम्हाला?
काय पाच पकवान केलंय?
आम्ही पाहुणं रावळा येऊन बसलो,
दहा पकवान केलंय, पाच नाही दहा.
पाहुणं रावळ येऊन बसले, जेवण करा.
राजापेक्षा महाराजापेक्षा मोठी माणसं आपण. दहा पकवान केलंय, पाच पकवान काय मागते? दहा पकवान माग. दहा किती? दहा पकवान.
असे जर काय जग जाहीर होतो काय पैसे म्हणतोय
हा दहा पकवान. पाची पकवान काय मागता चिंगुटल्यावानी? दहा पकवान देणार मी तुम्हाला. दहा किती देणार?
जा.
हा दहा. पाची पकवान मागते ते चिंगट्यावानी. दहा पकवानाची बात कर, दहा पकवानाची. कळलं का? गार कसं आहे बायडा ते?
लय गार लागत आहे, गार लय गार.
लय गार आहे बाया.
भावा बहिणीला सांगते, लय गार आहे आमच्याकडं.
हे काय थंड
इथं बस शांताराम लय हसत होती आज, म्हणजे लय आयटीत बसली त्या पूर्ण सारी येडे करून तुला बाडा का तुला बोलायचं म्हणलं की आता काटा फुटून आम्हाला काय हेडीमध्ये गेली ती लोक तुला बाज घेणार,
असत ना? हा हा हा
आता तुझं नाव घ्यायची ताकद नाही बाय म्हणजे आमची.
असं ना. हा
म्हणलं मग
मग झोपली वय येऊन कटाळले बघा, हाय का. चला भाऊ बहिणीनो, कपडे पण शिवायचे ती. या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय बाय सगळ्यांना. Good good night.
सगळ्यांना नमस्कार, सगळ्याला नमस्कार आपला, सगळ्यांना नमस्कार आपला.
Night नाही म्हणत हा. नमस्कार आले आले घालत्यात, जाताना बाय बाय राम राम घालत्यात.
नमस्कार काही म्हणतो आमचा हा गावठाण बोललो.
हा मग काय तर.
भावानं बहिणीनं आमच्यावर लक्ष द्या चांगलं भारी.
हा बारीक लक्ष द्या, बाय आत्यावर तर द्या सगळ्यांनी बारीक लक्ष.